आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
पंकजाताई खंजीर कुणाच्या पाठीत खुपसणार ते आधी सांगा. बीडमध्ये धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडे यांना सवाल विचारला आहे. पाठीत खंजीर खुपसणाऱ्यांची अवलाद पंडितांना मुंडेंची नाही. खंजीर कुणाच्या पाठीत खुपसणार आहात? बदामरावांच्या की लक्ष्मण पवारांच्या, याचा खुलासा अगोदर तुम्ही करा. अमरसिंह पंडित आणि माझ्या मैत्रीबद्दल बोलण्याचा अधिकार तुम्हाला नाही. स्वतःला वाघीण समजून गलोरीची उपमा बाप्पांना देणाऱ्यांना मला एकच सांगणं, खऱ्या शिकाराने गलोरीने नेम धरून शिकार केल्यास तो वाघिणीची सुद्धा शिकार करू शकतो हे लक्षात घेतलं पाहिजे. 2004 आणि 2009च्या विधानसभा निवडणुकीचे दाखले देऊन कोणी कोणाच्या पाठीत खंजीर खुपसला असा सवाल धनंजय मुंडेंनी यावेळी उपस्थित केला आहे.
जरी आम्ही हुकी चू नाही केलं, तुम्हाला निवडून आणलं, ते आमचं रक्त आहे. पाठीत खंजीर खुपसणं हे पंडितराव मुंडेच्या अवलादीचं काम नाही आहे. आणि तुम्ही आमच्या दोघांत अंतर पाडता. अरे तुम लाख कोशिश करो, मेरा और भैया साहब का संबंध ऐसा कि हमारे दोनों के बीच में हवा भी नहीं जा सकती. पंकजाताई तुम की झाड़ की पत्ती हो. पण पंकजाताई तुम्हाला माहित नाही, शिकारी पक्का असला ना आणि त्याला नेमका निशाणा माहित असला ना, गुलेरचा सुद्धा एक ठोका वाघिणीची शिकार करू शकतो. त्याच्यानंतर आला माझ्या आणि भैया साहेबांच्या संबंधात. अहो पंकजाताई, ज्यावेळेस तुम्ही राजकारणात नव्हतात ना, ज्यावेळेस भैया साहेबांचा आणि मुंडे साहेबांचा जमत नव्हता ना, त्यावेळेस ती माझ्या आणि भैया साहेबांची मैत्री नाही आहे. विजयराजेचं आणि भैया साहेबांचं जे नातं आहे तेच धनंजय मुंडेचं आणि अमरसिंह पंडित साहेबांचं नातं आहे. आज उद्या परवा कधी गेवराईत येतील, त्यावेळेस नेमकं कुणाच्या पाठीत तुम्ही खंजीर खुपसताय? बदामरावच्या घरात जाऊन लक्ष्मणरावच्या पाठीत खुपसायचं आहे का लक्ष्मणराव जवळ घेऊन बदामरावच्या पाठीत खुपसायचं आहे? एवढं जरा सांगा. मी बोलत नव्हतो, कुणी काही बी करावं पण माझं बोलण्याच्या बाबतीत नाद करू नका. कुणाच्या खुपसायचं? येड्या हो म्हणली गेवराईकरांना, येड्या हो.
हा, असं परळीत जर कोण येड्या हो म्हणलं ना, मग पंकजांनी म्हणलं काय, मी म्हणलं काय, परळीचे लोक जोड्यानं हाणतील ना. हा, तुम्हाला काय कळतंय का नाही? म्हणजे कुणाच्या समर्थक कोणाचे होते? हा, दुपारी उठणाऱ्या आमदाराचे होते का? म्हणजे ज्याचे समर्थक आणि समर्थकाचा जो नेता ते सुद्धा पंकजा पालवे मुंडेच्या नाव म्हणजे वेगळेच ना, म्हणजे इथले विद्यमान आमदार. मी आपल्याला जबाबदारीपूर्वक सांगतो, अरे तुम्ही कशा पद्धतीनं कुणाच्या पाठीत खंजीर खुपसणार आहात हे मी आज या जाहीर सभेत धोंडराईचा खुलासा करतो की तुम्ही बदामरावसाठी गेवराईची जागा शिवसेनेला घेणार आणि तिकडं बीडात कुणाला मदत करायची त्याची बीडची जागा भाजपला घेणार. मग खंजीर कुणाच्या पाठीत आहे? अरे या भागाचा विकास आणि या भागातल्या सामान्य माणसाची आर्थिक उन्नती व्हावी याच्यासाठी भैया साहेबांसारखं नेतृत्व जी जी तिकडं सभागृहात गेवराईच्या पलीकडे काही नाही, सभागृहात मराठवाड्याच्या पलीकडे काही नाही, सभागृहात जायकवाडीच्या पाण्याच्या पलीकडे काही नाही, सभागृहात बीड जिल्ह्याच्या 78 पाण्याच्या प्रकल्पाच्या पलीकडे काय बोलले नाही.
Vinod Jire, SBN Marathi, Beed.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.